लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चारित्र्याचा संशय घेत प्रियकराने प्रेयसीचा गळा दाबून खून केल्याची घटना नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये पाच वर्षांपूर्वी घडली होती. या प्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायालयात खटला हा सुरू होता. न्यायालयानं काल बुधवारी झालेल्या अंतरिम सुनावणीत आरोपी दरवेश गेंदालाल चौरे यास मरेपर्यंत जन्मठेपेसह दहा हजाराचा दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. आरोपी दरवेश गेंदालाल चौरे हा मूळचा भोपाळ येथील रहिवासी असून तो चाळीस वर्षांचा आहे. सिन्नर शहरात राहणारा दरवेश चौरे याचे विवाहित रेखा मेहरा हिच्याशी प्रेमसंबंध होते. चौरे हा रेखा आणि तिच्या मुलीला घेऊन सिन्नरमध्ये वास्तव्य करत होता. एकवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस साली चौरे यांनी किरकोळ वादातून रेखाचा खून केलेला होता. मुलीला आई सापडली नाही म्हणून तिने आजूबाजूला शोधाशोध करण्यास सुरू केलं. यावेळी पोलिसांना बोलावून घराचा दरवाजा उघडला असता रेखाचा मृतदेह आत आढळून आलेला होता. या प्रकरणी चौरे विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे प्रधान न्यायाधीश एस डी जगलमलानी यांच्यासमोर झालेल्या अंतिम सुनावणीत सरकार पक्षातर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट शिरीष कडवे यांनी अठरा साक्षीदार तपासले. तत्कालीन पोलीस निरीक्षक एस पी पाटील, उपनिरीक्षक सुदाम एखंडे यांनी या गुन्ह्याचा कसोशीनं तपास करीत आरोपी विरोधात परिस्थितीजन्य सबळ पुरावे सादर केले आणि काल झालेल्या अंतिम सुनावणीत आरोपी दरवेश गेंदालाल चौरे याला मरेपर्यंत जन्मठेपेसह दहा हजाराच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.